शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये जुन्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारीचा प्रकार झाला होता. यात तिघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. शिवाजीनगर पोलिसांनी अठरा जणांना अटक करून न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली होती. आज तपासासाठी घटनास्थळी आरोपींना फिरवण्यात आलं. शहरामध्ये खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. गेल्या पाच दिवसांपासून जवाहरनगर परिसरात दोन गटांमध्ये वारंवार मारामाऱ्या होत होत्या. नागरिकांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला होता. सोमवारी संध्याकाळी पुन्हा हा वाद झाला आणि एका गटातल्या दोघांना मारहाण करण्यात आली होती. याचाच राग मनात धरून दुसऱ्या गटातल्या युवकांनी रात्री साडे अकराच्या सुमाराला जवाहरनगर परिसरातल्या शिकलगार वसाहतीत चौकात बसलेल्या चौघांवर वीस ते बावीस जणांनी एकत्रितपणे येऊन प्राणघातक हल्ला केला. यात तिघे गंभीर जखमी झाले आहेत, तर एकाला उपचार करून सोडण्यात आलंय. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे वीस जणांना ताब्यात घेतलं असून यातील दोन अल्पवयीन मुलांची बालसुधारगृहात रवानगी केली आहे, तर अकरा जणांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. आज या अठरा आरोपींना घटनाक्रम कसा झाला, कसा केला यासाठी शिवाजीनगर पोलिसांनी तपासासाठी घटनास्थळी आणलं होतं. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांच्यासह मोठ्या पोलीस बंदोबस्तात या अठरा जणांना तपासासाठी फिरवण्यात आलं. घटनाक्रम यावेळी जाणून घेण्यात आला. तसंच यामध्ये अजून कुणी आरोपी आहेत का याचाही तपास पोलीस करतायत. सध्या तपासासाठी पोलीस अशा आरोपींना फिरवत आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून पोलिसांचं कौतुक होऊ लागले. जे गुंडगिरी करतील, टोळ्यांनी येऊन हाणामारी करतील त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीर सिंह साळवे यांनी इशारा दिलाय. आज आरोपींना या भागात फिरवल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त होऊ लागले.